तर मी प्रकाश वाघ आणि मी आज आलेले आहे रेतू काढायला. हे बघा, इकडं रेतू असं काढायला लागलेलं आहे. आणि असं हे दगडी कुठे टाकू? इथं काय, तर इथं टाकायला लावलाय. आणि रेतू बितू हे विकायला नाही काढलं, हे घरासाठी रेतू काढलेलं आहे. नाही तर कोणी पण सांगेल म्हणजे विकायला रेतू काढता, तसं काय नाही. रेतू म्हणजे घरासाठी काढतो आम्ही. आणि आम्हाला घरकुले आले ना, त्याच्यासाठी काढायला लावले. तर कुठल्या इकडच्या दगड काढू
इकडं काढत जा.
कुठं?
तिकडे राहून दे का असं वातावरण इकडं
ते ते काय नाही सांगणार.
नाही दाखवला.
आणि ते आता ना काढत
ते काढत नाही, काढत पण तुम्ही दाखवला आहे काढत इथं पक्का आहे. इथे पण हं. इथे हं.
तर तेथेच जमा करायला लावलाय त्या हो तिथं.
कुठं नाही, इथं खरड्या मारून आणि मग ते दुरुस्त एक तसा वापरून मग येतेच असं करते बरोबर. असं आहे रे हो खरड्या ना असते थोडीशी हे येथूनच आणि फार येथूनच असं. मग जर मोठ्या दगडी होती तर मग घरी चालली मग त्या होईल ना कसे ते हे मोरीच्या तर आहे.
हम्म.
ना काढूस तर हे सुरू होतो.
हा हो,
गुरं हाकलायची जर मला जावायला तर गुरं हाकलायची मग
तर तीन ट्रॅक्टर झाले असतील ना
होतील.
मग.
अजून तर एक झाला आहे.
तर त्या तिथं एक काढलाय हे अंक्याने एक दिलाय ना काढलाय
हो, म्हणजे पायाला झाली है घर बांधाय. हा ते एकूच भरल.
त्यांचा.
होय, आणि त्या एकूच भरल.
हो यार, त्या एक दोन होतील आणि त्या तिकडच्या एक.
त्या एक हे हे ते एकूच होल, ते कढायला लागेल. आता इथं हा बराच लागत आहेत केसरात पाहत ना तिथं मग घरी मग काढू आंबूस एक सारखा करू.
तुझं मागं ते तर अजून लागत तू घरची
कोणचं
बरं. माग
ते आज नाही आले.
हो ना, थांबू लागला. आता घर आलं तर आता आज नाही काढा. हा आलं.
हं. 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 चाळून मग भेटत
नाही लागत.
असा.
हे वडाखणीतला आहे
हं.
मग बरोबर तर मग आणून चाळायचा भेटत नाही
हा हो का? मग काका सांगा ना, घरचे पाडे वय आहे. तुला दारू प्या, मी तुला पैसा देन. हो, तुला दारू प्या देन. हा, आज वाड्याला जात होतो तर त्या बहिणी सांगा काय.
हे आहे ना, हे कधीच एकूण नाही ठेलाय, पण ते ना नवीन आहे ते पटे हे आता घेतलाय ठोकाय तिथेच ना
हा हं. हं. मी रांधाय जाल ना तरी ह्या पोसा येणे काढल याच्यात कोणा नको काढून तिचं.
काढून आता
हा, रा आठ दहा दिवस होतील रांधाय जाल तर. तुला दारू प्या पैसा then मी. हा
असा ना आपण तो एखाद खांड सापडते ना, फायदा होता.
असा.
म्हणजे आठ ते सिंगल आहे ना त्याची.
दोन ट्रॅक्टर आणि घरी तरी बास. मग तो हा एक ट्रॅक्टर आहे ना, होय आणि त्या तेथून त्या मग एक भराल.
एखाद आहे ना, नाही तर मग टाकावा.
हा, चाणीवर टाकन मग.
आमचं आहे ना इथं ठोकायची तसेच काही नाही नेत ना, कोणी नाही ते नाही
हं. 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 कोणीही नाही.
आहे पण हे पासून हे नाही बघ चाळायचं.
हं, कामाव मग काय.
चालू किती होती
हं. ते हे मोठा मोठा मग काढून मग चाळून.
तेथेच आमची कायमची आखा कधीपासून इथेच राहते.
हा.
ते काजळीची पाडते ते कोणी कोणी नव्हती आहे.
हं.
पट्टे
हं. ते मग टाकाय लागेल ते मोठा मोठा काढून.
चालू चाला तो मोराड जेव्हा
ये.
हा तर चाला तो
हम्म.
हा आम्ही आहे कामाला, पण आधी कसा तो एका स्कूलीतच मागा चौकट होतं
हा. अ दारू पण तो तसा होय, दारू बरा पेतो.
गेलं का ते पैसा सांगणार ना तर नवीन तुम्ही लागेल तर दुसरे मंगळवारी काय सांगत होता
हम्म. हा.
हे मास्तर राहते
हा. हा.
काय घरून तुझे
हो.
म्हणजे काय
सांगतो तो पैसे उडवतो
मास्तर आहे ते दोन आमचा तो भाऊ मास्तर आहे, तर काही काम पडत काय अडचणी होतात का काय?
तर इकडं तुम्ही बघू शकताय बघा, असं मी रेतू काढलाय घेतलेला आहे. आणि इकडं ना इकडं सी नदी आहे साईडला, तुम्ही बघू शकताय बघा अशा प्रकारचे हे असं. आणि मी आता ना म्हणजे हात धुवायला आलेला आहे नदीवरती. हे बघा इकडं एकदम सुंदर व्ह्यू चांगला आहे. आणि मी म्हणजे हात धुवायसाठी आज आलेला आहे इथे, म्हणजे हात धुवायचा आहे त्याला. हे बघा असं इकडं. हा
कुठे वागा ये.
नाही असंच म्हणजे युट्यूबला व्हिडिओ बनवतो ना त्याचं असं युट्यूबवर काम करत.
हा
तर इथं पाणी प्यायचं आहे बघा, असा खड्डा नदीच्या साईडला आहे खड्डा, तर तिथं पाणी प्यायचं आहे.
हा
<laughs> आता काम सोडून यायचेच मागं मला लागायचं असं व्हिडिओचेच मागं.
हा तेच ना.
हा.
काय कामात होता
काय नाही कंपनीत.
कंपनीत ना?
हा
आमचे ना एक भाईंदरला आहे आणि एक पनवेलला आहे.
हो काय.
तसं दोघं ते आता आमचं एकाचा लगीन होईल आणि एक नाव आहे करून एक राहिला लगीन पुढे पाहिलं एक कामात होता.
<laughs>
एक शिक्षक आहे ना,
हम्म
आता भुरे टेकीत जातो.
ओके. तर दखनपाडचा तुमचे गावचा काय तो दखनपाडला आहे तो आघाईला आहे तो?
हा तो काळू काळू मास्तर ना, तो ढेकण्याची पाडचाच ढेकण्याची असतात ना, ढेकण्याच तो.
हा हो काय. हा तो आघाईला आहे ना?
हम्म. तो सासरवाडी तिकडेच ना, मग तिकडेच
हो काय.
पे
हा
चालली साला त्यांना जावाय महाराज जावाय
हा.
कोणाचं तर हो, त्यांना व्यवस्थित
मला पाणी थोडं
हो, तो काढू ना जाईल.
आधीच आहे ते उद्या आज रात आहे ना, उद्या उत्तर तरी आहेत. अजून जाण घरी जाण आणि अजून जा. ते गाडी ती गेली टेन्शन, मग मला समोर पडत होतं. ते मला त्याच्या उतरायला सांगितलं, त्या कमी चालू मी त्याच्या समोर आहे ना.
<laughs> आ यूट्यूब यूट्यूब.
काय तू काय यूज करत?
<laughs> तर तुम्ही आता बघू शकता, हे बघा मी रेती काढायला आलेला आहे आणि मी आता थोडा जेवण करतो. हे बघा, असं प्रकारचे आज जेवण म्हणजे नदीवर इकडं सगळं जेवणार आहे. रेतू काढायला आलेला आहे, त्याच्यासाठी नदीवरच जेवतो. हे बघा, तर भाजी बघा बोंबील आहेत.
तर आता पूर्ण माझं जेवण झालेलं आहे, हे बघा.